आहे की मावाल्याबरोबर जाण्यापेक्षा वाल्याबरोबर गेलेल कधीही चांगलं. म्हणून कसं आहे, आता दोन महिन्यापूर्वी माकोबाईची जत्रा झाली, तुम्हाला माहीतच आहे. एखाद्या पोराला जर जत्रेला जायचं म्हटलं तर आईबाप काय सहजासहजी नेत नाहीत, रडल्याशिवाय सख्खी आई बी पाजत नाही. त्यामुळं कोणाला तर काय तर म्हणावं लागतं. या पद्धतीने जानकर साहेब म्हणलं असतं. बरेच जण आता वावड्या सोडतेत, मी पाणी आणलं, मी पाणी आणलं, मी पाणी आणणार आहे, मी केलं हे. आणि दोन हजार नऊ नंतर या भागाला बघितलं गेलं तर माण तालुक्यामध्ये ऐंशी टक्के भागामध्ये पाणी आले. आमच्यासाठी जयकुमार गोरे हेच खासदार आहेत आणि हेच आमदार आहेत आणि आमच्यासाठी हेच मंत्री आहेत. मला एका असणाऱ्या महाराष्ट्राच्या एका मोठ्या जाणत्या नेत्यानं सांगितलं होतं की मावळत्या सूर्याची साक्ष घेऊन सांगतो की या माण तालुक्याला कदाही पाणी कदापिही पाणी मिळणार नाही.
तर माढा लोकसभेच्या मतदारात अ, मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या त्या, तर त्या अनुषंगाने आपल्या माढ्यात अ, कुणाचं वातावरण आहे सध्या?
माढ्यात तसं बघायला गेलं तर आम्हाला खासदार कोण आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर जे हे जरी खासदार असले तर आमच्यासाठी या माण तालुक्याचे जलनायक सन्माननीय आमदार जयकुमारजी गोरेभाऊ हे आमच्यासाठी जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमच्यासाठी आमदार आहेत आणि आमच्यासाठी खासदार आहेत आणि आमच्यासाठी मंत्री आहेत. कारण त्याचं कारण असं की दोन हजार नऊच्या अगोदर या मान माण तालुक्यात दोन हजार नऊला एका असणाऱ्या महाराष्ट्राच्या एका मोठ्या जाणत्या नेत्यानं सांगितलं होतं की मावळत्या सूर्याची साक्ष घेऊन सांगतो की या माण तालुक्याला कदाही पाणी कदापिही पाणी मिळणार नाही. परंतु ज्या व्यक्तीनं पाणी आणून दिलं, या माण तालुक्यातील सामान्य जनता, सामान्य शेतकरी, रंजलेले, गांजलेले, पिचलेले, ज्याला स्वाभिमान म्हणजे काय माहीत नव्हता, ज्यांचा स्वाभिमान खऱ्या अर्थानं जागृत करून दिला आणि प्रत्येकाच्या बांधापर्यंत पाणी पोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते सन्माननीय आमदार जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या रूपानं माण तालुक्याला एक जलनायक आणि एक मानरूपी दैवत. मानवाला हा जन्म पुन्हा पुन्हा नाही, परंतु एकदाच जन्म आहे, तर या जन्मामध्ये येऊन काय तर सार्थक करावं लागतं. खऱ्या अर्थानं माण तालुक्याला लाभलेले एक जलनायक पाणीदार आमदार सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या रूपानं या माण तालुक्याला पाणी मिळालं. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर देशामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र आणि इथं माढा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना आम्ही आणि आमचे असणारे सन्माननीय आमदार जयकुमारजी गोरेभाऊ यांच्यासोबत आम्ही राहून या माण तालुक्यातून भरघोस अशा मतांना आम्ही त्यांना निवडून देणार आहोत.
बरं, आता लोकांमध्ये अशी चर्चा आहे की अ, खासदार जेव्हापासून झाले तेव्हापासून इकडे काय गावाकडे आपल्या फिरकले नाहीत किंवा आपल्याकडे.
मला एक सांगा, साधा ग्रामपंचायतचा सरपंच तो सरपंच निवडून जातो, त्याला ज्या वस्तीवरती मतदान मागायला गेलेला असतो त्याच्यानंतर तो किती वेळा त्या गावातले असणाऱ्या त्या वस्तीवरती जातो मला सांगा.
हम्म.
मला तर सांगा, या माढा मतदारसंघामध्ये एकूण सहा तालुके आहेत आणि सहा तालुक्यात वाड्या वस्त्या बघितलं तर नऊशे गाव आहेत. या नऊशे गावामध्ये जरी खासदार साहेब पोचले नसले तर त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमच्यासाठी जयकुमार गोरे हेच खासदार आहेत आणि हेच आमदार आहेत आणि आमच्यासाठी हेच मंत्री आहेत. आम्हाला खासदार कोण आहेत हे जरी माहीत नसलं, लोक म्हणत असले तर आम्हाला माहीत आहे ना जयकुमारजी गोरे भाऊनी काय काय केलं, रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी काय काय केलंय हे आम्हाला पूर्णपणे माहीत आहे. आणि आम्हाला बरेच लोक काय म्हणतात की खासदार आम्हाला माहीत नाहीत काय नाहीत. खऱ्या अर्थानं त्यांची त्यांनाच माहीत की खासदार कोण आहेत काय आहेत. आणि दोन हजार नऊ नंतर या भागाला बघितलं गेलं तर माण तालुक्यामध्ये ऐंशी टक्के भागामध्ये पाणी आले, वीस टक्के भागामध्ये फक्त राहिले. पण त्या अनुषंगानं त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब आले, त्यावेळेस सन्माननीय जलनायक जयकुमारजी गोरे साहेबांनी सांगितलं की शेवटचं गाव माझ्या माण तालुक्यातील हिंगणी या गावात जोपर्यंत पाणी पोचत नाही तोपर्यंत मी उमेदवारीचा अर्ज भरणार नाही. एक सच्चा दिलदार आणि जलनायक आम्हाला मिळाला आहे. त्यामुळं बरेच जण आता वावड्या सोडतेत, मी पाणी आणलं, मी पाणी आणलं, मी पाणी आणणार आहे, मी केलं हे. पण एकमेव ह्याच्या अगोदर दोन हजार नऊच्या अगोदर ह्यांचंच पै पाहुणं, ह्यांचंच असणारं राष्ट्रवादीचे काही नेते मंडळी, काँग्रेसचे नेते मंडळी ह्यांचेच का ऐकण्यातले आमदार खासदार होते ना, मग त्यांनी आजपर्यंत पाणी आणलं नाही. दोन हजार नऊलाच का पाणी आलं? तर ज्या माणसामध्ये नेतृत्व गुण आहेत, कर्तृत्व गुण आहेत, अशा माणसानं केवळ या ठिकाणी या भागातील, मला सांगा, जो लहानपणापासून माणूस एसीत असेल त्याला ह्या भागाचं सुखदुःख कळत नाही. जयकुमारजी गोरे साहेब हे लहानाचं मोठं अठरा विश्व दारिद्र्य आणि गरिबीची झळ सोसलेला माणूस आहे. त्यामुळे त्यांना या भागाचा कळवळ आला आणि खऱ्या अर्थानं मी मगाशीच म्हणलं की रावणाचा नाश करण्यासाठी प्रभू श्रीरामाला जन्म घ्यावा लागला, त्याच पद्धतीने या दुष्काळ भागाचा कलंक पुसण्यासाठी जयकुमार गोरे साहेबांना जन्म घ्यावा लागला आणि त्यांच्याच रूपानं आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जनता खऱ्या अर्थानं त्यांना एक जलनायक, दैवरूपी जलनायक आम्ही असं संबोधतोय. आणि कोण किती काय म्हणलं तर येणाऱ्या इलेक्शनला पण कळल, ज्या पद्धतीनं गणपतराव देशमुख साहेबांनी अकरा वेळा संसदपटू म्हणून राहिले, त्याच पद्धतीनं आपण लक्ष्मी देवीच्या समोर उभा आहे. मी लक्ष्मीकडे एवढं साकडं घालतो की जोपर्यंत या भागाला पाणी मिळत नाही तोपर्यंत एकमेव सन्माननीय आमदार जयकुमारजी गोरे साहेब हेच आमदार ह्या भागाला राहत, एवढंच लक्ष्मीकडे आणि तुमच्या माध्यमातून देवाला साकडं घालतो.
बरं, आता अ, तालुक्यात अशा चर्चेत की अ, आपल्या माढ्यातनं ज- जानकर साहेबांची सीट सुद्धा चर्चेत होती, पण अ, अचानक जानकर साहेबांनी उठून घेतला आणि बीजेपी सोबत कसं काय आलं?
मला सांगा, महादेवरावजी जानकर साहेब हे धनगर समाजाचं आणि आमच्यासारख्या तरुण पोरांचं एक दैवत आहे.
बर
जानकर साहेबांना माहीत आहे वाली कोण आणि मवाली कोण.
बर
जे जानकर साहेबांनी खऱ्या अर्थानं वाली कोण आहेत त्यांना माहीत आहे की ज्या जानकर साहेबांना दोन वेळा विधान परिषदेवरती नेणारा वाली कोण होता तर देवेंद्र फडणवीस साहेब होतं आणि ही मवालीची टोळी होती. या मवाल्यांच्या टोळीमध्ये न जाता जानकर साहेबांनी खऱ्या अर्थानं वाल्याच्या टोळीमध्ये साहेब गेलेत. जानकर साहेब जरी उभे असते या महायुतीतून, जर जानकर साहेब उभे असते तर खऱ्या अर्थानं जानकर साहेबांना सुद्धा या ठिकाणच्या जनतेनं भरघोस मतांनी निवडून दिले असते. परंतु देवेंद्र फडणवीस असतील, सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांनी या वाली रुपयेंच्या असणाऱ्या महादेव जानकरांना सोबत घेतलं आणि पुन्हा एकदा या ठिकाणी महादेवराव जानकर साहेब परभणीतून मत मोठ्या मताधिकाने निवडून येतील. कारण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, रासप असेल, अजितदादा पवार साहेबांचा गट असेल, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून जानकर साहेब धनगराचा एकमेव माणूस हा पहिल्यांदा त्या असणाऱ्या लोकसभे भवनामध्ये जाणार आहे. त्यामुळं या महायुतीच्या सर्वच्या सर्व नेते मंडळाला मी एक धनगर समाजाचा आणि जानकर साहेबांना गुरु मानणारे कार्यकर्ता म्हणून या सर्वांना मी धन्यवाद देतो.
बरं. मग आजपर्यंत जानकर साहेब म्हणायचे की बीजेपी घटक पक्षांना संपवण्याचं काम करते, मग आता अचानक असं काय झालं?
कसं आहे, आता दोन महिन्यापूर्वी माकोबाईची जत्रा झाली, तुम्हाला माहीतच आहे. एखाद्या पोराला जर जत्रेला जायचं म्हटलं तर आईबाप काय सहजासहजी नेत नाहीत, रडल्याशिवाय सख्खी आई बी पाजत नाही. त्यामुळं कोणाला तर काय तर म्हणावं लागतं. या पद्धतीने जानकर साहेब म्हणलं असतील असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण जानकर साहेबांना माहीत आहे, कारण जो माणूस गेले कित्येक वर्ष घरी गेला नाही, कुठलाही राजकीय वारसा नाही, एका मेंढपाळाच्या पोटी जन्म जन्म घेतलेले आमचे जानकर साहेब, त्यांना माहीत आहे की बाबा की जरी त्यांनी भाजपला नावं ठेवली तर काँग्रेसला पण नावं ठेवलेत. त्यांना माहीत आहे की ज्याच्यावरती आपण राजकारण केलं, सन्माननीय गोपी बी के कोकरे साहेबांचा घात कोणी केला, त्यांच्या असणाऱ्या ह्याच्यावरती चालणारे यशवंत सेनेचे सरसेनापती महादेवरावजी जानकर साहेब, त्यांना माहीत आहे की मावाल्याबरोबर जाण्यापेक्षा वाल्याबरोबर गेले कधीही चांगलं. म्हणून जानकर साहेबांनी खऱ्या अर्थानं तो त्यांचा निर्णय असेल आणि त्या निर्णयांचा आम्ही मी एक छोटासा कार्यकर्ता आणि त्यांचा एक आदरयुक्त करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांचं स्वागत करतो.